आयुष्यामध्ये प्रत्येकजण एकदा तरी मार्ग भटकतोच, कारण देव आपली परीक्षा घेत असतो. त्याला पाहायचे असते भरकटलेल्यांपैकी योग्य मार्गावर कोण लवकर परत येतो. तुमच्या शरीरातील पेशी तुमच्या मनातल्या विचारांना प्रतिक्रिया देत असतात. त्यामुळे निगेटिव्ह विचारांमुळे रोगप्रतिकारशक्ती कमी होते आणि तुम्ही आजारीही पडू शकता. लोकांच्या मते शपथ घेणं अनैतिक असू शकतं, परंतु जी लोकं जास्त शपथा घेतात ते अधिक निष्ठावान, खरे आणि विश्वासू असतात. मानवी मन एखाद्यावर फक्त एकदाच पूर्ण विश्वास ठेवू शकतं, पण एकदा का त्या विश्वासाला तडा गेला तर मग परत ते पहिल्यासारखं विश्वास ठेवत नाही. जर तुमचं दोन व्यक्तींवर प्रेम असेल तर दुसऱ्याला निवडा, कारण जर तुम्ही पहिल्यावर खरंच प्रेम केलं असेल तर तुम्ही दुसऱ्याच्या प्रेमात पडला नसता. मानसशास्त्र सांगतं, जर तुम्ही अविवाहित असताना दुःखी असाल तर लग्न झाल्यावर सुद्धा तुम्ही दुःखीच राहाल, कारण खरा आनंद हा आपल्या आतमधून येत असतो, लोकांमुळे नाही. एखादी व्यक्ती तुमच्याशी बोलताना बाकीच्या लोकांबद्दल कसं बोलते हे काळजीपूर्वक ऐका, कारण ही व्यक्ती बाकीच्या लोकांपाशी तुमच्याबद्दल सुद्धा असंच बोलत असेल.